लोक तुम्हाला चिल्लर समजतात. काळजी करायची काहीच गरज नाही. काही गोष्टी पाळल्या ना तर आपण चिल्लर नाही हे समाजाला दाखवून देऊ शकतो. त्यासाठी काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे आणि आपण त्या लक्षात घेणं पण गरजेचं आहे. तर तीन चार गोष्टीच आपण महत्त्वाच्या पाळल्या ना तर आपण चिल्लर नाही असं समाजाला दाखवून देऊ शकतो. हां, पहिली गोष्ट म्हणजे First impression हे last impression असतं, हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. तुमच्याकडं नॉलेज कितीही असू द्या, तुम्ही एज्युकेटेड कितीही असा, पण तुम्ही दिसता कसं, वागता कसं, तुम्ही कपडे कसे परिधान करता याला नोटीस पहिलं केलं जातं. कारण पहिलं कसं होतं, कितीही साधं राहिलं तरी नॉलेजेबल व्यक्तीला महत्त्व होतं, पण आता तसं नाही आहे, कारण हे कलियुग आहे. कलियुगात कसं झालं आहे माहीत आहे का, तुमच्याकडे नॉलेज नसू द्या, तुम्ही अनएज्युकेटेड असलात तरी पण तुम्ही कपडे परिधान करता, ते कपडे तुम्ही कसे घालता, तुमचं First impression काय आहे, तुम्ही राहता कसं, वागता कसं, याच्याकडे जास्त नोटीस केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं कसं होतं, वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा, असे रामदास स्वामी सांगून गेलेत. पण आता कलियुगात तसं चालत नाही आहे ना. कलियुगात कसं आहे माहीत आहे का, तुम्ही पहिली गोष्ट गबाळ्यासारखं राहणं बंद करा. गबाळ्यासारखं राहिलं ना की आपण कितीही एज्युकेटेड असलो तरी आपण ना म्हणजे जसं समाजा समाज जसं ज्या व्यक्तीनं नोटीस करतो तसं आपल्याला करत नाही, व्हॅल्यू राहत नाही. आणि तुम्ही कमी शिकलेला असला पण नीट नीटनेटके राहत असाल तर बघा तुमच्याकडे सगळ्यांची नजर जाते, बरोबर ना. त्यासाठी आपण काही गोष्टी ना आपलं व्हॅल्युएशन समाजात वाढवण्यासाठी, आपल्या घरात वाढवण्यासाठी आपण काही गोष्टी पाळल्याच पाहिजेत. कसं आहे ना, आपल्या जवळ असणाऱ्या व्यक्तींना आपलं व्हॅल्युएशन कळत नाही, किंमत समजत नाही. आपण त्यांच्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये जर पहिले हाकेत धावून गेलो ना तरी त्या व्यक्तींना त्याची त्याचं महत्त्व कळतच नाही, कारण प्रत्येक वेळेस आपण त्यांच्यासाठी अवेलेबल राहतो. त्यामुळे ते आपल्याला कसं म्हणजे फुकट मिळालेल्या गोष्टींना व्हॅल्यू नसतेच मुळी. जर तीच तीच गोष्ट जर काही मोबदला देऊन द्या घ्यावी लागत असेल ना तर त्याला व्हॅल्यू असते. मात्र आपण काहीही द्या त्यांना म्हणजे फुकटमध्ये तर त्यांना ते व्हॅल्यू नसते त्या गोष्टीला. म्हणून आपली व्हॅल्यू आपणच वाढवायची. त्यासाठी कोणी एकदा बोलवलं पटकन तर आपण त्याच्यासाठी पहिलं पहिल्यांदा पहिल्याच आवाजात कधीच जायचं नाही, पहिलं हे लक्षात ठेवायचं. आणि आपण दुसऱ्यासाठी कितीही केलं ना, स्वतःचा न विचार करता खूप काही करतो आपण. हां, स्वतःला समाधान मानसिक मिळावं म्हणून, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून आपण स्वतः खूप म्हणजे त्रास घेतो, पण ह्या गोष्टीला ना व्हॅल्यू राहत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं श्रीकृष्णाने पण सांगितलं आहे, जर आपण चुकीचं काही करत नसू, चुकीचं वागत नसू तर कोणालाही घाबरायची गरज नसते. पहिली गोष्ट, आपण सत्याच्या मार्गाने असू, सत काही चुकीचं करतच नसू, आणि सत्याच्या मार्गाने असू तर कधीच कोणाला घाबरायचं नाही. पहिली गोष्ट ही ध्यानात ठेवायची. आपली आपलं व्हॅल्युएशन आपणच निर्माण करायचं. घरातल्या समाजातल्या व्यक्ती नाही निर्माण करत, ते आपल्यालाच करावं लागतं, बरोबर ना? म्हणून आपण आपलं स्थान निर्माण करण्यासाठी आपण स्वतःच्या काही गोष्टी पाळाव्याच. हं? सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्याला सुटेबल असे कपडे वापरून ते नीटनेटके राहतील, म्हणजे नीटनेटके असतील, स्वच्छ कपडे वगैरे असं आपण स्वतःला चेंज करायचा. आणि कसं आहे माहिती आहे का, First impression is a last impression असतं. तुमच्याकडे नॉलेज किती आहे हे आत्ता बघितलं जात नाही. तुम्ही काय घालता, तुम्ही दिसता कसे, याला जास्त नोटीस केलं जाते. म्हणून आपण पण ह्या गोष्टीकडे थोडंफार लक्ष दिलंच पाहिजे. आणि आपली व्हॅल्यू खरं आपणच वाढवली पाहिजे. कसं होतं ना, काही लोकांच्यासाठी आपण प्रत्येक वेळेस अवेले अवेलेबल राहतो आणि त्यामुळं त्या लोकांना आपलं व्हॅल्युएशन समजत नाही, आपली किंमत कळत नाही, ते आपल्याला चिल्लर समजायला लागतात. आणि तेच दाखवून द्यायचं की आपण चिल्लर नाही आहोत. हं? त्यासाठी आपण काही गोष्टी पाळल्याच पाहिजेत. आणि आपण काही चुकीचं करत नसू, आपल्याकडून काही चुकत नसेल तर आपल्याला कोणाला काय घाबरायची गरज आहे? घाबरायचंच नाही. आपण आपलं स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, आत्ताच्या ह्या कलियुगात तुम्ही किती स कितीही दुसऱ्यासाठी काहीही करा, ती लोकं फक्त ना त्यांच्या गरजेपुरतीच तुम्हाला व्हॅल्यू देतील. जेव्हा तुम्ही त्यांची गरज संपेल ना, तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी झिरो असाल. असा समाज आहे. त्यामुळं आपण आपलं व्हॅल्युएशन आपणच जपायचं आणि आपणच वाढवायचं. यासाठी ना आपण स्वतः स्वतःच आपण आपल्याला, म्हणजे आपण चुकीचं नाही आहे ना, तर आपण कोणालाच घाबरायचं नाही. पहिली गोष्ट, नाही घाबरायचं. काय गरज आहे घाबरायची? हं? नाहीच घाबरायचं ना. आणि चिल्लर तर ना आपण नाही आहोत हे तर दाखवूनच द्यायचं. Thank you..